फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house. Sachin construction pole builders and developers, Kalmath Bidewadi येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. 3 BHK, दोन मास्टर बेडसह 1100 स्क्वेअर फूट RCC बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, 60% काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता: मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. कॉन्टॅक्ट 9405755599 आणि 8806229999.
कणकवली नगरपंचायत निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 17मधून भाजपा आणि राष्ट्रवादी युतीच्या अबिद नाईक यांनी प्रचारात आघाडी घेतल्याचे दिसून येत आहे. कणकवली शहरातील महापुरुष देवालय येथे आज राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अबिद नाईक यांनी श्रीफळ वाढवून आगामी कणकवली नगरपंचायत निवडणुकीच्या प्रचाराला विधिवत प्रारंभ केला. यावेळी अबिद नाईकांच्या प्रचारासाठी माजी नगराध्यक्ष तथा नगराध्यक्षपदाचे उमेदवार समीर नलावडे हे देखील मैदानात उतरल्याचे पाहायला मिळाले. स्थानिक पातळीवर लोकांच्या प्रश्नांसाठी सातत्याने पुढाकार घेणारा नेता म्हणून अबिद नाईक यांची ओळख दृढ झाली आहे. त्यामुळे प्रभाग 17मधील नागरिक त्यांना भक्कम साथ देत असून त्यांच्या उमेदवारीबद्दल उत्साहाचे वातावरण पाहायला मिळत आहे. प्रचंड बहुमताने विजय मिळावा यासाठी माजी नगराध्यक्ष समीर नलावडे तसेच भाजपा कार्यकर्ते गजा देसाई, माजी नगरसेवक बाबू गायकवाड, भाजपाचे ज्येष्ठ नेते सुरेश सावंत, वागदे सरपंच संदीप सावंत, भाजपा तालुकाध्यक्ष मिलिंद मेस्त्री यांनी महापुरुष देवस्थान येथे विजयासाठी साकडे घातले. यावेळी कलमठ माजी उपसरपंच स्वप्नील चिंदरकर, समर्थ कोरगावकर, माजी नगरसेवक अभि मुसळे, भाजपा नेते सुरेश सावंत, महिला कार्यकर्त्या संजीवनी पवार, राष्ट्रवादी ज्येष्ठ नेते सावळाराम अनावकर, राष्ट्रवादी जिल्हा उपाध्यक्ष सुभाष सावंत, राष्ट्रवादी जिल्हा सदस्य सतीश पाताडे तसेच मोठ्या संख्येने भाजपा राष्ट्रवादी युतीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
क्रमांक 17चा आज प्रचाराचा श्रीफळ वाढून प्रारंभ केला. मी समीर नलावडे नगराध्यक्षासाठी उभा आहे आणि माझे सहकारी मित्र अभिजी नाईक हे नगरसेवकसाठी उभे आहेत. कणकवली शहरामध्ये भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादा पवार गट अशी आमची युती झालेली आहे आणि त्याच्या माध्यमातून आपण आजचा हा शुभारंभ केला. गेले अनेक दिवस आपल्या कणकवली शहरामध्ये निवडणुकीचं वातावरण निर्माण झाल्यानंतर जिथे जाऊ तिथे भारतीय जनता पार्टीचे झेंडे फडकताना दिसत आहेत. अतिशय चांगलं वातावरण कणकवली शहरामध्ये भारतीय जनता पार्टीसाठी पोषक आहे. कणकवली शहरामध्ये जो विकास आपण केला त्या विकासाला लोक मतदान देणार आहे. जरी विरोधकांनी किती आरोप केले तरी आम्हाला त्या विषयात जायचं नाही, कारण आपल्याला विकास करून दाखवायचा आहे. मी मी बीजेपीचा असलो तरी अबिद नाईक माझ्या गेल्या नगरपंचायतमध्ये सुद्धा राष्ट्रवादीचे नगरसेवक निवडून आले होते. अतिशय सुंदर काम आम्ही सर्व टीमने कणकवली शहरासाठी केलं आहे आणि त्याची पोचपावती कणकवली शहरातील जनता देणार आहे. वॉर्ड क्रमांक 17ची तुम्हाला थोडा इतिहास सांगतो की वॉर्ड क्रमांक 17ने इतिहास घडवला होता की नगराध्यक्ष जेव्हा निवडीची जेव्हा वेळ आली होती आणि नगराध्यक्षांना कमी मतं थोडी पडली होती आणि शेवटचा 17 नंबर वॉर्ड जेव्हा ओपन केला तेव्हा त्या वॉर्डात मला हाईस्ट मतदान पडलं आणि त्याच्यामुळेच मी विजयी झालो, हे तुम्हाला ठामपणे सांगतो. उद्याच्या मतदाना दिवशी देखील असंच होणार आहे की 17 नंबर वार्ड आपली परंपरा कायम राखणार आहे. माझ्यासहित अबिद नाईक यांना सुद्धा भरघोस मताने निवडून देतील. तर आजचे कार्यकर्ते बघा, महिला भगिनींचा उत्साह बघा आणि ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व कनकनगरातले रहिवासी आलेले आहेत. मी त्यांच्या साक्षीने सांगतो, नगराध्यक्ष आणि नगरसेवक वॉर्ड क्रमांक 17तले निवडून आले म्हणून जाहीर करतो आणि भारतीय जनता पार्टीचा झेंडा आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा या नगरपालिकेवर फडकल्याशिवाय राहणार नाही.
आज वार्ड क्रमांक 17चा प्रचाराचा शुभारंभ श्रीदेव महापुरुष मंदिरात आमचे माजी नगराध्यक्ष आणि आताचे नगराध्यक्षाचे उमेदवार माझे मित्र समीर नलावडे यांच्या हस्ते आम्ही केलेला आहे. आणि एवढंच सांगतो, आता समीरजींनी सांगितलं, आमची दोघांची मैत्री आहे की तो सांगेल तिथे काम करणं मैत्रीत हे मी ठरवलेलं असतं. आणि माझा घर कुठे, माझं वार्ड कुठे, तरी पण गेल्या निवडणुकीत सुद्धा माझ्या मित्राने मला दुसऱ्या वार्डमध्ये जा, तिथे निवडणुकीचं काम कर, ते मी प्रामाणिकपणे केलं. माझ्यासहित त्याला सुद्धा माझ्या त्या वार्डमध्ये मताधिक्य मिळवून दिलं. त्याचप्रमाणे आजही सांगतो, त्यांनी आता सांगितलं की ह्या वार्डमध्ये मताधिक्य मिळेल, ते 100% सत्यात उतरवण्याचं काम या सगळ्यांच्या माझ्या ज्येष्ठ लोकांच्या साक्षीने मी आणि या महिला भगिनींच्या साक्षीने, या श्रीदेव महापुरुषाच्या साक्षीने सांगतो. आणि हे सर्व लोक माझ्याच नव्हे तर नगराध्यक्षांच्या पाठीशी हे सर्व लोक गेली 10 वर्ष आहेत. त्याच पद्धतीनं त्यांच्या जोरावरती समीर नलावडेंच्या शब्दाखातर मी इथे उभा राहिलेलो आहे आणि त्या पद्धतीनेच मला हे लोक साथ देतील ह्या साक्षी महापुरुष देवस्थानाच्या साक्षीने आणि कबूल केलेलं आहे. आणि येणाऱ्या काळात आमचे मार्गदर्शक या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांचं जे स्वप्न आहे कणकवलीचं, ज्या पद्धतीने त्यांनी कणकवली शहरात विकास कामं समीर नलावडे साहेबांच्या नगराध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली केलेली आहेत, ती अगणित आहेत. जी गेल्या 25-30 वर्षात झाली नाहीत ती गेल्या 5 वर्षात झालेली आहेत. एक तुम्ही बघा, तुमचं स्कूल आपलं पोद्दार इंटरनॅशनल स्कूल म्हणा किंवा रस्ते बघा, डीपी रोड बघा, कणकवली शहरात रस्त्यांचं जाळ निर्माण करण्याचं काम गेल्या 5 वर्षात आम्ही समीरजी नलावडेंच्या नेतृत्वाखाली केलेलं आहे.
पोदार.
त्याच पद्धतीने येणाऱ्या 5 वर्षात या वार्डासाठी येणारं जे काय मूर्त स्वरूप असेल, गेल्या 5 वर्षात समीरजी नलावडे आणि आपले नगरसेवक इथले बाबू गायकवाड यांच्या प्रयत्नांनी अनेक विकास कामं इथे झालेली आहेत. परंतु आता जी काय उर्वरित विकास कामं आहेत या लोकांची ती विकास कामं 100% मार्गी लागण्यासाठी समीरजी नलावडे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही प्रयत्न करणार आणि त्यांना करून देणार हे आश्वासित करतो. आणि येणाऱ्या काळात आमचाच झेंडा, राष्ट्रवादी आणि भाजपचाच झेंडा नगरपंचायतीवरती राहील एवढंच ठासून सांगतो. आणि या सगळ्यांच्या विश्वासाने आम्ही निवडून येणार आणि पालकमंत्री नितेश राणे साहेबांचं स्वप्न आम्ही साकारून देणार एवढंच सांगून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.